गजाननं तमहु वंदे गजकंठडरूपिणं नमस्ते सृष्टीरूपाय नाथरूपाय ते नमः. आमचं मूळ घराणं कर्नाटक राज्यातल्या शाळीगावचं. आमच्यापैकी एक घर श्री वामनांचं पार्वतीबाईचं पुणे जिल्ह्यातल्या कऱ्हा नदी काठावरती गेलं आणि त्यांनी गाणपत्य सेवा तिथे केल्यानंतर त्यांच्या उदरी मोरया गोसाई उत्पन्न झाले आणि ते महा गाणपत्य ठरले. त्याचप्रमाणे अनंत प्रल्हादांचं जे स्थान आहे ते भालचंद्र गणेश तीर्थक्षेत्र लिंबा गणेश चंद्रपुष्करणी तिथे तीर्थ आहे. आणि आम्ही जिथे ते हे नवगणपत्युक्तम राजुरी पुण्यक्षेत्रम नवगण राजुरी, हे तिन्ही घराणे मूळ गाणपत्यच आहेत. त्यांच्या दत्तक विधान परंपरेमुळं हरितस आणि वशिष्ठ असं प्रकरण लिंबा गणेशला झालं. मात्र मोर्या गोसाव्यांचं घर आणि आमचं घर हरितच गोत्रीच राहिलं. आमच्यात परवर आणि गोत्र बदलल्या गेल्या नाहीत, त्यांच्यात एक दत्तक प्रकरण झालेलं आहे. असो, या गाणपत्य परंपरेतल्या काही गोष्टी आहेत. मुळात गणपतीचा अवतार गणकाचार्य, गणकाचार्यांची परंपरा ही गौडपादाचार्यांना प्राप्त, गौडपादाचार्यांची गाणपत्य परंपरा गोविंदपादाचार्यांना प्राप्त आणि गोविंदपादाचार्यांची गाणपत्य आद्य शंकराचार्यांना प्राप्त झाली. त्याच परंपरेमध्ये ईश्वर भारती, गंगा भारकम भारती, रामचंद्र भारती अशा दशनामी संन्याशांचा समावेश आपल्या मराठवाड्यात बीड जिल्ह्यात विशेषतः केला जातो. त्यापैकी आमचं लिंबा गणेशलाही घर आणि राजुरीलाही गाणपती तीर्थक्षेत्रात क्षेत्रोपाध्याय. तर ईश्वर भारती महाराजांच्या कालावधीमध्ये त्यांनी आमचे राजा भट्ट म्हणजे त्रिंबक शाहूदेव भट्ट जोशी यांच्यावर नितांत प्रेम ठेवून भजनाला बोलवायचे, कीर्तनाला बोलवायचे. आमच्या त्रिंबकांनी म्हणजे राजाभाऊंनी अभंग म्हणायचे, चक्री कीर्तन करायचं. ईश्वर भारती खूप प्रेम द्यायचे. तेव्हा आम्हाला एक सवत्स कपिला गाय आणि त्याच काळात बाबांच्याकडे एक घोडा होता, त्याचं नाव बन्सी होतं. तो घोडा बाबांनी आमच्या राजा भट्टांना म्हणजे त्रिंबक देवांना दिला. परंतु गावात कुठेही एखाद्या प्रकरणाची चर्चा होतच असते. षटकर्णो भिद्यते मंत्र हा चतुष्कर्णो स्थिरो भवेत, वार्ता पसरली आणि दत्तू महानुभाव नावाची जी व्यक्ती होती ते म्हणाले, राजा काका, संन्याशाची कोणती पण वस्तू घेऊ नये, आपल्याला बरं नाही, वंशाला दिवा राहत नाही.
आणि खरोखरच माझ्या आजोबांना 14 संतती झाल्या होत्या. त्यातले 10 वारले आणि 4 राहिल्यावर ते घाबरले आणि घोडा घेऊन ईश्वर भारती महाराजाकडे गेले. गाय मी ठेवतो, ती लक्ष्मी समान आहे, परंतु घोडा काही बाबा मला नको. म्हणजे का? त्याला खोड आहे, सरणफूक आहे तो. सरणफूक म्हणजे कपाळावरती पांढरा पट्टा असतो घोड्याच्या, तो सरळ असेल तर सन्मुख आणि एकाच कानात पांढरा डाग असेल, पट्टा असेल तर त्याला सरणफूक म्हणतात. अशी त्याची लक्षणं आहेत. तर त्या घोड्याचा जो लगाम आहे तो लगाम ईश्वर भारती महाराजांनी जो दिलेला आहे तो आजही माझ्या घराण्यात चौथ्या पिढीपर्यंत संग्रहाला, पूजनाला कुणी आलं तर दाखवण्यासाठी मी या ठिकाणी ठेवलेला आहे. हा काटेरी लगाम आहे, हा पितळी लगाम आहे. ही वस्तू बहुधा पाहायला मिळत नाही. जर हे जे त्याचे काटे आहेत ते जर सॉफ्ट असते, मऊ असते तर समजावं घोडं शांत स्वरूपाचं होतं. पण ज्या अर्थी पितळी काटेरी आहे त्या अर्थी समजा घोडा ताकदवार होता, पळणारा होता, उड्या मारणारा होता, न ऐकणारा होता. ईश्वर भारती महाराजांनी त्या घोड्याच्या तोंडावरून हात फिरवला आणि भगवंताची इच्छा अशी, संतांची कृपा अशी की पांढरे पट्टे त्या घोड्याच्या तोंडावरचे समान झाले. ही संतांची किमया आहे आणि त्याचाच हा लगाम आज माझ्याकडं प्रसाद रूपानं मी सांभाळून ठेवला आहे. त्याचबरोबर या जुन्या मुद्रा आहेत, गालव, गृत्समद, गार्ग्य, भृगु आणि व्यास आणि गणकाचार्य आणि मुद्गल हे गाणपत्य परंपरेतले आचार्य आहेत. आणि या आचार्यांच्या परंपरेत आम्ही गाणपत्य असल्यामुळे या ज्या मुद्रा आहेत त्या मुद्रा आजही कायम अशा.